तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे परत तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर भावांनो, आज आपण परत घेऊन आलो होळी बॅनरवर पार्ट 2. भावांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, लाईक पण करा. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर आपण आपल्या होम स्क्रीनवर आलो आहे. फोटो एडिटर ॲप ओपन करायचं आहे, न्यूवर क्लिक करायचं आहे आणि आपली साईज आहे 10 बाय 11. ओके क्लिक करायचं आहे. ओके क्लिक केल्यानंतर ना 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. खाली 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर ना बघू शकता प्लसवर क्लिक करायचं आहे भावांनो. प्लसवर क्लिक केल्यानंतर ना बघू शकता आपण दिलेला फोल्डर ओपन करायचा आहे मटेरियलचा. बघू शकता एकदम खतरनाक असं मटेरियल भावांनो तुम्हाला दिला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, एकदम खतरनाक असं ट्रेंडिंग फुल HD आणि न्यू स्टाईल बॅनर एडिटिंग आपण भावांनो शिकवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि ह्याच्या पुढचे व्हिडिओ पण पाहत राहा. बघू शकता बॅकग्राऊंड नातखुळा खतरनाक न्यू स्टाईल बॅकग्राऊंड भावानं तुम्हाला दिला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर बॅकग्राऊंड आवडल्यास नक्की कमेंट करा, मटेरियल पण आवडल्यास नक्की कमेंट करा. तर बघू शकता बॅकग्राऊंड फुल HD असा बॅकग्राऊंड भावानं तुम्हाला दिला आहे. मग एक काम करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि ही व्हिडिओला एक लाईक द्यायची आणि शेअर पण करा भावांनो. हे बघू शकता PNG full HD PNG भावांनो तुम्हाला होळीची आपण दिली आहे. बघू शकता ह्यात काही विषयच नाही, खट मटेरियल आपण तुम्हाला देणार भावांनो. आणि पासवर्ड तर व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे, वन स्टेपमध्ये पासवर्ड आहे भावांनो. हे बघू शकता text effect, new style text, पण भावांनो टेक्स्ट इफेक्टवर पण व्हिडिओ आणणार आहे. तर बघू शकता न्यू स्टाईल टेक्स्ट आहे, तर कसा वाचला टेक्स्ट एकदम न्यू स्टाईलमध्ये. फॉन्ट पण कळला असेल तुम्हाला कुठला आहे. बघू शकता एकदम HD full HD effect पण एक नंबर मारला आहे त्याला आपण. ह्याच्यानंतर भावना आपण तुम्हाला देणार आहे एक डायलॉग. बघू शकता तो पण आपण भावना तुम्हाला दिला आहे. तर बघू शकता त्या डायलॉग सेट करून घेतो. तर बघू शकता भावांनो डायलॉग खतरनाक असा डायलॉग भावानं तुम्हाला दिला आहे. त्याच्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे भावांनो, ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे वर टॉपमध्ये आणि ओव्हरले इफेक्ट ह्याला द्यायचा आहे. तर बघू शकता ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर ना खतरनाक असा बॅनर होतो आणि आपला बॅनर तयार झाला आहे भावांनो. खटमध्ये असा बॅनर तयार झाला आहे. तर बघू शकता तुम्ही पण. तर व्हिडिओला लाईक द्या, सबस्क्राईब करा. आणि